आज मी तुमच्यासाठी बघा काय घेऊन आलेले आहे, मस्त आपल्या लाडके बाप्पाचे फेवरेट. मंडळी, आता आपले मोदक तुम्ही इथे बघू शकतायत, मस्त छान असे रेडी केलेले आहेत, कसे झाले आहेत ते बघूया.
वाव.
वाव, मस्त मोदक हे बघा, मी मस्त सॉफ्ट झाले एकदम, एवढं छान झाले ना हे बघा. हा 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 हा, एकदम सॉफ्ट झाले बघा, बघू शकता हे बघा सॉफ्ट आहे.
हम्म हम्म. पाणी सुटलं.
बघा मंडळी, आता फक्त तीन मोदक राहिले आहेत. आता छोटा उंदीर मामा <laughs> आता एकच राहिला.
आता दोनच राहिले. आता.
<laughs> ये तर लय आवड झालंय. बाप्पाचा मोदक खाऊन मन हा
नंबर वन, नंबर वन. असा मोदक बघितलाच नाही मी कुठे.
नक्की ना, एवढी तारीफ, इतनी ज्यादा इतनी ज्यादा खुशी मुझे आज तक पहले कभी नहीं हुई मैं बेटा. <laughs> हाँ, इतनी ज्यादा तारीफ मत करो. बघा बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनल मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर आज आहे गुरुवार एकवीस ऑगस्ट. तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आपले लाडके बाप्पा येणार आहेत. तर बाप्पाच्या तयारीला सर्वजण लोक लागलेच आहेत, सर्व लोक लागलेलेच आहेत. म्हणजे जसं की सजावटीचं सामान बोला, शॉपिंग बोला बाप्पा. तर मी विचार केला की तुमच्यासोबत मस्त मला छानसे जर मोदक बनवता येतात तर तुमच्याबरोबर शेअर करूया. तर ही सर्व त्याचीच तयारी आहे, बघू शकताय मी सर्व रेडी केलेलं आहे. इकडे सर्व सामान साहित्य रेडी केलेलं आहे. सर्वात पहिला तर इकडे बघू शकताय बाप्पाचे फेवरेट मस्त मोदक, म्हणजे सुगंधी मोदक पीठ आम्ही डायरेक्ट आज रेडी आणलेला आहे. डायरेक्ट ना हो, हा रेडी पॅकेट आणलेला आहे आपण. आणि इथे मी गुळ घेतलेला आहे. आता आपल्याला जितके जेवढे मोदक करायचे तेवढं वापरायचं आहे आपल्याला. बघूया आपण किती करूया ते. इथे मस्त नारळ बघा, ओला सांगितलं नारळ, ओली नारळच आणला, एवढा मोठा नारळ बघा. तर मला तर वाटतं एक वाटीचा बस होईल. हे सर्व ड्रायफ्रुट्स बघू शकतो, म्हणजे बारीक बारीक कट करून घेतले असे ड्रायफ्रुट्स. आणि इकडे आहेत ना हे मेन आपल्याला लागणार आहे मस्त केसर.
केसर.
तर हे पण मी तुम्हाला दाखवेनच, व्हिडिओ कंटिन्यू बघा. इथे घी आणि इथे आपला विलायची पावडर बघू शकताय सर्व साहित्य. आणि इथे थोडीफार खसखस. तर आता मी सुरुवात करणार आहे. तर मी आहे ना मोदक सुरुवात करते, कारण की मी मी एकटी स्वतः फर्स्ट टाइम बनवते अशी एकटी, नाहीतर कधी पण आपली आई असते माझ्यासोबत, मग सर्वांना माहिती आहे मी अशा आई आईशिवाय नाही करत मोदक कधीच. तर चला आपण पण ट्राय करूया ना,
ओके.
बघूया कसे होतात. व्हिडिओ कंटिन्यू बघा, छोटेसच ब्लॉग करूया मस्त फक्त मोदकांवर. आणि आपण मोदक आता मोदकच्या रेसिपीला आपण मस्त छानशी सुरुवात करूया. चला चला मंडळी, मी आता बघा ओला काय काम दिलेलं आहे इकडे, काय खिसता येते <laughs> आता मी ट्राय करते, द्या द्या मी ट्राय करते आता, एक मिनिट द्या. काय काय याला काय येत नाही, त्याला जोर लावायला लागते असा, अजून जोराचा.
हां
हा निघे आता निघे.
हां पार्सल.
आमचं काय आमचा डबा हे बघा, आमचा डबा पार्सल आला. कारण की मला खोबरा खिसता नाही येत. पहिलाच मी तुम्हाला बोलले, मी आई बरोबर मोदक केलेत नाही मी, आणि फर्स्ट टाइम मी ट्राय करते. ही मशीन आम्ही आणलेली तरी पण मला नाही जमला, कारण की मी कधी कधीच नाही खोबरा असा खिसला नाही कधी. मोरवीने बोलतात ना, मोरवी काय बोलतात, मोरवी ना, मोरवीने तर कधीच नाही केला.
बोरवी.
आणि ह्याच्याने पण पहिल्यांदाच करायला घेतलेला, तर मला नाही जमला. एवढंसं काढलेला बघा एवढा, पण नाही जमत, असं काला काला पडते ना. मग आईजवळ ओ गेलेले आहे बघा, आईने पटकन करून दिलं लगेच.
ते शॉर्ट व्हिडिओ
हां, मी आपल्या आईची स्क्रीनवरती पुढे व्हिडिओ जॉईन करते, पुढे जॉईन करते. तर हे बघू शकता, आईने झटकन पटकन लगेच करून दिला मस्त. दोन वाट्या ना, दोन वाट्या ना बघा, आईने मस्त पटकन करून दिला लगेच.
मस्त पैकी दोन वाट्या.
तर तुम्हाला मी आपल्या आईची याची व्हिडिओ आहे ना खोबरा खिसताना थोडीशी पुढे स्क्रीनवरती आपल्या जॉईन करते, ॲड करते, तर तुम्ही ती बघा आईची व्हिडिओ. आणि मी हे नाही कधी केला, आपल्या आमच्या आईला पण माहिती आहे मी कधीच नाही केला. आमच्या आईला सर्व पहिला माहिती आहे मला नाही येत खोबरा खिसता नाही येत. तर चला आता व्हिडिओ आपण पुढची कंटिन्यू करूया, कारण की भरपूर टाईम झाला याला पण. तर आता हे ठेवूया आपण, ठेवूया हे आपण ठेवूया बाजूला, बाजूला नाही हे लागेलच. तर सगळ्यात पहिला आपण आहे ना हे बघा थोडीशी ना खसखस थोडीशी याच्यातली भाजून घेऊया. चला, आणि इथे बघा काय आणले ओनी, बघा बघा काय लायटर लायटर आणले, असं लांबूनच ठोगोले मारायचे.
ओके. हॉटेल हॉटेलचा आहे तो.
चला हे बघा आता मस्त आपले तवा थोडंसं गरम झाले, आता खसखस टाकून घेऊया आपण. थोडीशी खसखस घेऊया आणि मस्त थोडी हलकीशी अशी थोडीशी ब्राऊन पण परतून घेऊया, थोडी हलकी हलकी थोड्या. चला मी आता परतून घेते आणि भेटते. चला हे बघा मंडळी, आता खसखस थोडीशी हलकीशी अशी भाजून घेतली, आता मी काढून घेते. आणि आता आपल्याला याच कढईमध्ये मस्त थोडासा काय टाकायचं आहे, हे बघा थोडासा घी टाकते मी,
घी. गोवर्धन घी.
थोडं नाही टाकू चम्मच डायरेक्टच, थोडासा अंदाजे टाकते, असं पण बसच होईल, बस होईल ना. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे
गुळ.
गूळ. आता आपल्याला टाकायचं आहे मस्त त्याच्यामध्ये गूळ टाकायचं आहे आणि मस्त गूळ आहे ना आपल्याला थोडासा असा मेल्ट करून घ्यायचा आहे बघा, जास्त नाही थोडासाच करायचा आहे मेल्ट.
तिलगुल.
आता आईच्या सारखं तुम्हाला जास्त होईल माहिती आहे ना, पण आपण थोडंसं वितलून घेऊया मस्त. चला आता मी गूळ मस्त छानपैकी असं वितलून घेते आणि तुम्हाला आता याच्यात टाकूया आपण मस्त खोबरा आपण टाकू. बघा मंडळी, आता आपलं मस्त चांगला शिजवून घ्यायचा आहे बघा मस्त. तुम्ही काय बोलताय याला कमेंट करा. आम्ही चव बोलतो, चव चव ना काय म्हणतात. हे बघा त्या दिवशी आई जे कसं आपण त्या दिवशी कसं जास्त केलेलं ना शिजवलेलं, जास्त नाही शिजवले ॲक्च्युली, एवढी नॉर्मल शिजवायची असते.
मोदकाची चव. हम्म.
बघा दाखवतो तुम्हाला मी आता बरोबर करते. म्हणजे गूळ जास्त नाही कडक करायचा, मग चांगलं होतं बरोबर. आपल्याला मस्त चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता पाणी सुटेल बघा याला गुळाला. चला हे बघा मंडळी, आता आपण आहे ना मी थोडासा याच्यामध्ये एक चमच पुन्हा एकदा घी टाकते. ॲक्च्युली आहे ना ह्याच्यात सुरुवातीला आपण जेव्हा करतो ना तेव्हाच करायचं असते, पण मी असं का करते ते पण सांगते, कारण की आपण हे आता करू ना ते आपले ड्रायफ्रुट्स आहेत ना असे जरा क्रि क्रंची राहतील, म्हणजे क्रिस्पी म्हणजे कडक राहतील असे कुरकुरीत.
क्रिस्पी.
तर आता बघा आपल्या सगळ्यात पहिला ह्याच्यामध्ये आहे ना बदाम टाकायचे आहेत, थोडेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडे भाजून घ्यायचे आहेत. काजू आणि इथे आहे पिस्ता आणि हे आता आपल्याला छान असे रोस्ट करून घ्यायचे आहेत, हलकेसेच करायचे आहेत, जास्त नाही. हे बघा हलकेसेच करायचे आहेत मस्त, म्हणजे थोडेसे खाताना आहे ना आपल्या आपल्याला खाताना असे थोडेसे क्रंची लागतील जेव्हा आपण हे खाऊ ना मोदक तेव्हा. तर हे बघा आता असे करून झालं ना, मी आता हे पण याच्यातच ॲड करेन डायरेक्ट. बघा
गॅसचा फ्लेम.
थोडंसं वाढवते आणि मस्त चांगल्या थोडेसे असे हलकेसे ब्राऊन होईपर्यंत थोडे परतून घेते. चला आता आपल्याला ही गॅस बंद करायची आहे आणि आता मी गॅस बंद करते. बघा ही गॅस बंद केलेली आहे मस्त. आता आपल्या ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्या पहिला आहे ना आपण ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. काय टाकून घेऊया? विलायची पावडर. ही बघा ही आहे विलायची पावडर. ओके, आता मी रेडीवाली घेतलेली आहे, थोडी नको, थोडीशी उगाच सुगंध आला. हे बघा मी याच्यामध्ये टाकून देते विलायची पावडर.
हम्म.
आणि मस्त जे आपण ड्रायफ्रुट्स सर्व भाजून घेतलेले आहेत ना, बघा मंडळी आता आपण जे ड्रायफ्रुट्स आपले आहेत ना हे बघू शकताय तुम्ही, मस्त असे आपण थोडेसे रोस्ट केलेले आहेत आणि विलायची पावडर टाकलेली आहे आणि हे सर्व मस्त असे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे बघा तुम्ही छान मस्त आपण मिक्स करून घेऊया बघा. आणि मी तुम्हाला जसं पहिल्या स्टार्टिंगला जेव्हा आपला ब्लॉग चालू केला म्हणजे सुरुवात केली तेव्हाच तुम्हाला बोलली मी एकटीने कधीच नाही केले ना हो.
हम्म.
आता मी ही सुरुवात करते ते पहिल्यांदाच करते, तर बघूया आपण हे वाले कसे होतात माझे, म्हणजे चव, आम्ही याला चव बोलतो.
तरी पण खोबरा किसायला लागलीच आई शेवटी.
हा आई लागलीच, कारण की मला नाहीच येत, मी एकटीने नाहीच केला, कधीच नाही केला, घरी पण नाही का अजून पण केला मी.
<laughs>
मोदक येतात मला, मोदक येतात पण मला ते फक्त खिसता नाही येत खोबरा, मला सवय पण नाही ती. तर तुम्हाला कशी वाटते मंडळी ही बघा. आता आपली ही चव रेडी आहे. तुम्ही काय बोलता याला कमेंट करा. हा कमेंट करा तुम्ही याला काय बोलता.
करा काय बोलू.
आम्ही याला चव बोलतो. तर आपली चव आता रेडी आहे. तर चला आता ही थंड व्हायला आपण साईडला करून ठेवूया थोड्या वेळात.
तर बघा मंडळी, आता आपल्याला थोडीशी आहे ना मस्त खसखस पण ॲड करायची आहे याच्यावरती. खसखस टाकूया आपण, थोडी जास्त नाही, बस थोडी छान वाटते बघा. खसखस टाकल्यानंतर आहे ना असं म्हणजे त्याला चव बोलतात ना याला, जे आपलं मिश्रण आहे त्याला किती बघा भारी असं हे येते एकदम ना जरा मस्त.
हम्म.
बस आता हलकीशी टाकून घेतलेली आहे, कारण खसखस अशी ऑलरेडी भाजून घेतलेली आहे पहिला आपण मस्त. तर आता एवढे काय आपल्याला शिजवायची वगैरे काय गरजच नाही. तर चला आता आपली फायनली इथे चव रेडी आहे. चला मंडळी, आता आपण ना एक ग्लास आहे ना मस्त उकड करायची आपल्याला तांदळाच्या पिठाची मस्त. तर एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे बस, जास्त नाही. तर आता मस्त ह्याची उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. चला मंडळी, आता मोदकांचं पीठ आहे ना थोडासा मी चालणीमध्ये चालून घेते आणि जास्त नाही आपल्याला करायचे मोदक, थोडेफारच करायचे आहेत. तर बघूया चला, पाण्याला उकळी आली छान बघा तिथे वरती मस्त. आता हम्म.
मस्त.
आता आपल्याला थोडीशी अशी बोलतात ना, आम्ही याला बोलतो उन्हवणी, पण आता आपण याला उकड बोलूया, कारण की उकडीचे मोदक बोलायचे तर बस होईल ना, जास्त होईल.
नऊ भाकर. बस बस.
आपल्याला उकळलेले छान मस्त. आता आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा बरोबर, आता आपल्याला मस्त ही उकड बघा चांगली शिजवून घ्यायची आहेत, म्हणजे आपले मोदक आहेत ना छान होतील बघा. चम्मच छोटा घेतला नाही.
भाकरीचा.
हां, जो आपण भाकरीच्या तांदळा भाकरीना करतो ना उन्हवणी, त्याच पद्धतीत आपल्याला घ्यायचं आहे. पण हा पीठ आहे ना ॲक्च्युली याचा मोदकांवर आहे स्पेशली स्पेशलिस्ट ना मोदकांवरसाठी बनवलेला आहे, कारण की ना सुगंध आला बघा थोडासा याला.
हम्म. हा पीठ कशाचं? कुठला तांदूळ असतो? तांदूळ असतो का काय असतो?
याला तांदूळच असतात आपले, भाकरीचे पीठच असतात, पटणीचेच असतात ना, पण आता सुगंधीवाले असतात त्याच्यात थोडंसं मिक्स करतात ना.
चटणी.
चला हम्म.
खास पीठ असतं ना?
आता आपली उकड आता आपली उकड रेडी आहे.
खासम खास.
आपण गॅस बंद करून घेऊया. आणि जेवढे आहे ना तेवढी अशी हा चम्मच मी ॲक्च्युली छोटा घेतला, माझा जमत नाही बघा पकडायला, चटका लागते.
हम्म. कलथी घ्यायची ना?
हां, कलती घ्यायची असते याला, कलती खाली राहिली. चला ॲडजस्ट करूया आपण. आपल्याला मस्त आता छान आपली उकड थंड करून घ्यायची आहे, एकदम पूर्णपणे पण नाही थंड करायची, लगेच आपल्याला मळून पण घ्यायची आहे तशीच. चला हे बघा मंडळी, आता थोडासा हलका असा थोडा झालेला आहे, गरमच आहे ॲक्च्युली, दिसते वाफा तुम्हाला येते. तर आता मी पटकन असा मळून घेते बघा मस्त छान. बघा आपल्याला मस्त मळून घ्यायचं आहे, एकदम जास्त पण नाही पाणी घ्यायचा, आपला मोदक तयार झाला पाहिजे एवढा. या पद्धतीने आपल्याला असा मस्त छान मळून घ्यायचा आहे बघा.
चला मंडळी, आता आपला अशा प्रकारे मस्त छान असं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा आता इथे आपला मस्त रेडी आहे. आता आपण हा काढून घेऊया. चला मस्त पीठ वगैरे मळून झालेलंच आहे. तर आता मस्त मी मोदकला सुरुवात करते. आणि इकडे बघू शकता आपली चव पण छान थंड झालेली आहे आता एकदम, काय नाही बघू शकता थंड झालेली आहे मस्त. आणि ही पूर्ण थंडच करायला लागते. तर आता ही सर्व थंड वगैरे झालेली आहे. तर झटकन पटकन आता पहिला मी मोदक वळायला घेते बघा कशी.
म्हणजे असं गोल करून घ्यायचं आहे, असं प्रेस करायचं आहे.
थोडासा आता हाताला पाणी, थोडासा तेल लावायचं आहे आणि मस्त हिची अशी वाटी करून घ्यायचं आहे बघा. हे पण मला एक फर्स्ट मोदक करून दाखवते मी, मी कसा बनवते त्या पद्धतीत तुम्हाला दाखवते. तिची ॲक्च्युली अजून मला फास्ट येते करता, पण नेल्स लावल्यात ना त्यापासून मला जसं जमत नाही करायला, तरी मी करते बघा. आता हे लावल्यात ना जमत नाही, झटपट नाही होत. म्हणजे अजूनही पातळ करायचे असते एकदम मस्त होते. जेवढे आपण करू ना तेवढी लाटून पण करू शकतो, असं काय नाही.
मोदक खायला किती मजा येते ना बनवायला बघ अंशू.
काय झालं माहिती आहे का, माझे नखं आहेत ना मला नाही जमत, नखांमुळे माझी आहे ना ही बघा डिझाईन माझी वाकडी झाली नखांमुळे. पण पीठ एक नंबर झाले, परफेक्ट आहे पीठ, हा भारी आहे एकदम सॉफ्ट झाले.
मस्त ना.
आपल्या आईचं असं नाही होत. हे बघ ककण्या कशा झाल्या ना वाकड्या माझ्या, एक प्रॉब्लेम झाला, कडक नाही झालं पाहिजे ते.
हे काठ कडक नाही झालं पाहिजे.
पीठ एकदम सॉफ्ट आहे, चांगलं आहे पीठ. पण काय माहिती आहे का तुम्हाला काय सांगते समजला, मला नखांमुळे नाही जमत.
काय नेक्स्ट टाइम मला परत एकदा करूया.
हे बघा हे मोदक आहेत ना माझ्या, हे हे जी आपली डिझाईन आहे ना एकदम मस्त येते, पण आता माझ्या नखांमुळे मला जमत नाही. जे नेल्स मी लावलेत ना आता कधीच नाही लावणार, मला नाही आवडत कसले ते लावू माहिती आहे का. हे बघा ह्याची डिझाईन गेली बघा नाही इथे, तरी पण मी ट्राय करते परत दुसरा एक मोदक. चला तुम्हाला दाखवते थांबा.
हा, मोदकवाली बघा कुठं आली.
मोदक वाली जागा बदलत बदलत झाली बघा म्हणाली. ॲक्च्युली आपण आहे ना मोदक बसूनच करतो, खाली उभ्या उभ्या नाही होऊ शकत, कारण की भरपूर असतात मोदक. तर मी आता आरामात करते मस्त, आणि असं पण मी टेन्शन नाही. ह्याला बघा सेफ्ट्या झाकण म्हणजे आपले मोदक सुकणार वगैरे नाही, तर आपण झाकण वगैरे आहे सगळं. आणि याच्यावर पण पिठावर झाकण ठेवले मी, आणि आम्ही मस्त ए सीमध्ये मस्त मोदक करायला बसलो बघा मंडळी. चला आता बसून बघूया कसे होतात. झटपट तर नाही होणार, नेल्सच्या मुळे मला नाहीच जमत. किती वेळा बोलले तुम्हाला, तुम्ही विचार करा किती वेळा बोलते, कारण की नाही जमत म्हणून सांगते बघा. एवढं असते ना स्पीड जरा तरी. हो बोला माहिती आहे ना, हां मोदक करताना
आहे ना स्पीड आहे आहे ना जांभारी स्पीड आहे तुझा.
मग मला येतात असं काय नाही.
नेक्स्ट टाइम मला करजे एकदा परत दाखव अजून.
हां मी एकदा दाखवेन तुम्हाला.
आम्हाला काय, आम्ही खावायला तयार आहोत नाही रे. हे बघ याचा अभ्यास चालू आहे.
अभ्यास चालू आहे, पेपर आहे उद्या पण.
बघा मंडळी, आता आपण इथे बनवूया मस्त मोदक आणि भरभरून चव भरूया. आज भरपूर केलेले आपण, कमी नाही करायचं आज, मस्त आज चटकपटक खायला भेटेल.
हम्म. अरे बरं शिंगोल्या बी घेतो. <laughs>
पहिला मोदकच होऊ द्या, मग शिंगोली बनवू आपण. हां शिंगोली पण बनवूया, उरल त्याची बरोबर, कारण की आपले जास्त मोदक काय आपल्याला करायचे नाही, असेच तुम्हाला दाखवायसाठी आम्ही करतोय
हा वर त्याचे शिंगोल्या लास्टला ना उरल त्याचे. हम्म, दाखवा ते रेसिपी. गणपती आले ना जवळ, मग दाखवायला नको.
मोदक.
मोदक.
याच्या याला आहे ना असं वरून असं आपल्याला काढायला लागते पीठ, पण नेल्सच्या मुळे काय झालं माहिती आहे का, मला असं उचलायला जमत नाही आणि असा अशा हात केला ना तर आपण डिझाईन मोडून जाते बघा.
हम्म.
समजलं तुम्हाला? एवढं पीठ आपल्याला राहते, आपल्याला ठेवायचं नाही, एवढं काढायचं असते असा, नाहीतर मग तो खाताना आपल्याला आपल्याला पीठ पीठ लागतं तोंडाला. बघा.
झाला माझा देव बाप्पा भारी लय भारी.
मस्त थोडासा हलकासा तेल लावून लगेच आपल्याला इथे असा झाकून ठेवायचा बघा मोदक.
पॅक.
ओके, आपण सर्व पॅक करूया जेणेकरून आपले मोदक मस्त थोडेसे असे नरम राहतील बघा.
ओके.
चला आता मी तुम्हाला थोडेफार करून घेते मोदक आणि मग दाखवते.
निकिता, कधी होणार रे तुझे मोदक?
बघा मंडळी, दोन उंदीर मामा आल्यात. इथे काय मशीन आहे का? मी एकटे आहे, आई नाही काय?
बिचारा अभ्यास करतोय बिचारा, अभ्यास करतोय बिचारा.
एक उंदीर मामा माझा अभ्यास करते बघा. आता बघा मला मदत नाही करत अंशू, आणि मुलगी असली की धावत आली असती, मम्मी मी करू, मम्मी मी करू, मम्मी मी मी करू.
वाजले किती बघ, वाजले ते बघ, वाजले किती बघ.
साडे अकरा वाजला, पटापट मोदक करा.
हे बघा मंडळी, हे वो बंद आहे घड्याळ.
दिसतंय तुझं लाईट.
हे देखो मंडळी, हे देखो मंडळी, आपले मोदक कसे वाटतात तुम्हाला? मोदकसाठी माझ्या कमेंट झालीच पाहिजे, झाली पाहिजे का नाही हो?
बाय.
हे बघा मंडळी, कसे वाटतात तुम्हाला माझे मोदक? हे बघा आपले आता एवढे मोदक झाले आहेत बनवून. ओ ओ ओ my God. तर कसे वाटले तुम्हाला माझे मोदक?
जबरदस्त
आहा, कसे वाटतात?
मस्त.
काय झालं तुला?
पाणी सुटले, पान सुटले.
पाणी सुटले?
कसा मोदक खायचा माहिती आहे मला आज, माझी आज इच्छा आहे मस्त असं स्टीम झाल्या झाल्या मोदक पहिला बाप्पाला दाखवेन मी देवाऱ्यामध्ये, आणि त्याच्यानंतर मस्त मी असं घी घेईन गरम गरम, असं मधून तोडेन आणि मस्त असं घी टाकेन आणि आज तुम्हाला अख्खा असा मोदक खाऊन दाखवेन.
हम्म. हम्म. हो खा खा अक्का खा.
कसा अख्खा खाऊन दाखवेन म्हणजे मोदक, अशी माझी इच्छा आहे. ॲक्च्युली असं घी मला आवडत नाही, पण मी ना आता बो-, बोलतात ना मोदकला कसा जास्त टेस्ट कधी येते जेव्हा आपण घी वापरतो तेव्हा. तर आता विचार केले मी आपण तसंच ट्राय करूया काहीतरी मस्त वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने.
किती झाले? सात, आठ, नऊ, नऊ झाले.
हा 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 हा
ओके चालेल, एक कर अजून, चल
ओके. आपण किती करायचे आहेत पूर्ण? ओके, एक का दोन करू.
एक कर, मग नंतर बघूया.
नंतर आपण याची तुम्हाला मी उकडी शिंग शिंगोली आम्ही बोलतो, तुम्हाला करंजी पण करून दाखवतो याची. तुम्ही बघितली आपली व्हिडिओ ना, नाहीतर काहीतरी डिझाईनवाला वेगळा काहीतरी अलग बनवते.
हम्म.
मला एक येते काहीतरी.
मोमोज मोमोज
मोमोज बनव मोमोज.
<laughs> मोमोज नाही, मला अजून काहीतरी गोल गोल येते असं बनवता, काहीतरी डिझाईनवाला बनवूया आपण.
मोमोज बनव.
तू ये मोमोज बनवा
येऊ का?
एकच बनव ना मोठा मोदक, तो खापो आपण.
ऑर्डर करते. हा चालेल, चला.
आता आपण डाव तयार आहे बघा.
आता आपल्या याच्यामध्ये चव भरून घ्यायचे.
आवाज कर, आवाज आला, आवाज का जेवलेस ना? हा आवाज का?
झोप आली मंडळी मला. तर बघा आपल्याला अशी वाटी करून घ्यायची एक मस्त छानशी.
हम्म.
आणि आता याच्यामध्ये आपल्याला, मला ॲक्च्युली हाताने भरायला आवडते, असा चम्मचने नाही चांगलं वाटत, हाताने आपल्याला अंदाज पण भेटतो ना किती भरायचा आहे बघा, असा अंदाज भेटतो आपल्याला. तर मस्त आता आपल्याला अशा पाकळ्या करून घ्यायच्यात बघा,
मस्त मस्त पटकन पटकन गेलं असतं माहिती आहे का? बघा, आपलं अशी डिझाईन करून घ्यायची. जेवढं तुम्ही पाकलं ते हे हे पाडणार ना
तेवढा आपला मोदक छान बनतो, एकदम मस्त दिसतो. आणि मी सार हे आपला चव जास्त भरते, कारण की मोदक कसा आपल्याला ह्याच्यावर टेस्ट लागतो ना, म्हणून आपल्याला हे जास्त भरायचं आहे.
हम्म.
आणि मोदक आज खायला भरपूर मज्जा येईल मंडळी, कारण की मस्त असं मी भरभरून एकदम भरलेलं आहे बघा मोदकमध्ये. मोदक झाले का मोदक हे बघा, असं आपल्याला जवळ जवळ न्यायचं आहे त्याला. मग हळूहळू हळूहळू जसं बंद करायचं तोंड, हे बघा. आणि शेंडीचं वरचं पण काढून टाकायचं. आता ते एवढं याच्यात तेल काढलेलं तेवढं सगळं संपलेलं आहे मंडळी. आता मी जेवढं आहे तेवढं ऍडजस्ट करते.
हे बघा, असं आपल्या हातावर थोडासा असं त्याला फ्लफी करायचं आहे, म्हणजे असं जरा जाड जुड असा मोदक वाटला पाहिजे ना. ओके, हे बघा, तर तुम्हाला कसा वाटला मोदक नक्कीच कमेंट करा. तेल संपलं आता पहिला मी तेल काढून घेते. हे बघा, तेल संपलेलं आहे आपल्या याच्यामध्ये. तर आता आपण जेवढे हे मोदक झालेले आहेत तुम्ही बघू शकता इकडे एवढे मोदक झालेले आहेत ना, आपण ते स्टीम करून घेऊया. चला मस्त पुन्हा एकदा गॅस चालू करूया आणि आता आपल्याला मोदक मस्त स्टीम करून घ्यायचे आहेत. तर आपण असं पाणी ठेवलेलं आहे याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. थोडी पाण्याला उकळी येऊ द्या, मग तुम्हाला दाखवते पुढे. चला मंडळी, आता आपले मोदक तुम्ही इथे बघू शकतायत, मस्त छान असे रेडी केलेले आहेत मी आणि थोडेफारच केले कारण की बाकीचे करायचे आहेत मला अजून, तर मी ते ते सुद्धा करते. त्याच्या पहिला आपण ना हे जेवढे झालेले आहेत ना मोदक त्यांना आपण मस्त थोडासा शेवटी तुम्हाला मगाशी बोलली मी, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपला केसर टावा केसर लावून घ्यायचं आहे. ओके, हे बघा, आता आपल्याला या चाळणला पण असं तेल चोळून घ्यायचं थोडासा हलकासा लाईटली. आणि ते पाण्याला उकळायला बघू शकता तुम्ही आता मस्त छान असं उकळी पण आलेली आहे मस्त पाण्याला.
तर चला मंडळी,
तुम्हाला कसे वाटले मोदक, तुम्हाला कसे वाटले मोदक नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडले असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. कसे वाटले मोदक हो, तुम्हाला कसे वाटले?
जाम भारी.
चला आता आपण स्टीम करत ठेवूया. त्याच्यावर बसेल का पण तो आतमध्ये जास्त आतला झाली हो.
आता आपल्याला
गॅसवर आठ ते दहा मिनिटं आपल्याला चांगले मस्त शिजून घ्यायचं आहे. आता मी थोडी गॅसचा फ्लेम फास्ट ठेवू, पहिला फास्ट होते, त्याच्यानंतर थोडा वेळा मग स्लो करूया ना.
ओके.
चला चला मंडळी, आता आपण चेक करूया मोदक आपले कसे झाले आहेत ते बघूया.
वाव, वंडर लवली, मस्त, लय भारी आहे.
वाव वा वा, छान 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 झालेत.
निकिता बेटा पास झालीस, पास सपास नाही.
चला एकदम डन आहेत आता मोदक. आता आपल्याही पहिला काढून घ्यायला लागतील, गरम आहेत तर मस्त. आणि बघू शकता तुम्ही आपल्या याचा केसरचा रंग पण किती भारी आले असा मस्त छान ना हो.
ओके, मस्त.
वा वा वा, लय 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 भारी मस्तीची पिचकारी. चला आता मी काढून घेते. हे बघा मंडळी, आता मस्त खूप गरम आहेत. आहाहाहा.
हो हो, लय भारी, झकास.
कसे वाटले तुम्हाला मंडळी मोदक? आता आपण डिश सर्व करूया मस्त आपली. हे बघू शकता आपण डिश ठेवलेली आहे आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे जेणेकरून माझ्या हाताला गरमागरम चटके नाही लागणार. ओ my God,
हो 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 हो, बापरे, निकिता काय दिसते मोदक जबरदस्त.
हो गरम गरम हा
हो ना, आता इथंच मारू ना.
हम्म.
असं वाटतं डायरेक्ट खाऊ.
हा हा हा, भरपूर गरम आहे, गरम गरम गरमा गरम.
बघा आलं हो वास हो. अरे.
द्या.
थांबे, पप्पाला दाखवू पहिला आपण. किती पण लेट होऊ द्या, पण पहिला बाप्पाला द्यायचा बेटा मोदक. चांगले आहेत ना? चला मंडळी, तुम्हाला कसे वाटले तुम्ही सुद्धा नक्कीच कमेंट करा. मला तर आवडले, आता तुम्ही पण कमेंट केलीच पाहिजे, बरोबर ना हो?
ओके.
मंडळी, तुम्हाला कसे वाटले माझे मोदक नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडले असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. ह्याचा केसर कुठे गेला? ह्याचा केसर आला ह्याच्यावरती आहे बघ, हा एक्स्ट्रा झाले याला, बरोबर ना? ह्याचा केसर आहे. मोदक मस्त बाप्पाचे फेवरेट आपले मोदक. बाप्पा लवकरच येणार आहेत, तर तुम्ही रेसिपी बघून घेतलीच असेल तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी मोदकाची नक्कीच कमेंट करून सांगा. हे तर उकडीचे झाले, विचार करते की तुम्हाला अजून दुसरे कुठेतरी मोदक ट्राय करायचे आहेत मला, तर बघूया हे मोदक कसे वाटले ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care आणि बाय बाय. ही सर्वात पहिला मोदक आपल्या लाडक्या बाप्पाला, म्हणजे गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की.
मोरया. मोरया. चल.
चला गणपती बाप्पा इकडे माऊले. तेव्हा बाप्पाला प्रसाद दिला मी मस्त मोदक. मी पण ट्राय करते मस्त मोदक. हे बघा, मी मस्त सॉफ्ट झाले एकदम, एवढं छान झाले ना हे बघा. हा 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 हा, एकदम सॉफ्ट झाले बघा, बघू शकता हे बघा.
हम्म, हम्म. पाणी सुटलं.
तर चला मंडळी, एकदम सॉफ्ट झालेला आहे मस्त. आता ओच्या तोंडात टाकते पहिला एक मी तुकडा.
हम्म.
हे घ्या.
गरम असं.
नाही गरम.
हम्म.
आता हा वाला मी खाते. ये का तुला घे, त्याला पण एक
खातो. खातो. मी अख्खा खान.
हम्म.
आका का ना, ये आका का घे. चला आम्ही ट्राय करतो.
<laughs>
हम्म,
मस्त.
हम्म. मम्मी.
मस्त, एक नंबर.
एक नंबर. चला.
तर म्हणजे मोदक आहे ना खूप भारी झाला, खूप म्हणजे खूप सॉफ्ट आहे ना हो पीठ.
हम्म, सोपं.
हम्म, हम्म.
मस्त आहे.
पीठ मेन सॉफ्ट आहे ना, ती मेन गोष्ट आहे. मला आता कसं सुका होता वाटतं माहिती आहे ना.
हम्म.
हम्म. तर म्हणजे तुम्ही नक्कीच ट्राय करा ही रेसिपी, नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचे मोदक कसे होतात ते.
बघा मंडळी बघा, आता मोदक बनवलेले तर राहिले बघा.
आई, मला मोदकच नाही ठेवला.
मोदक नाही, उंदीर मामा मोठावाला आला बघा आता. हा मगाशी छोटा उंदीर मामा धाव तुझा, आता मोठा आला. एवढे खाल्ल्यात मुद्दाम मोदक टेस्ट करून दाखवते आता व्हिडिओमध्ये. पहिला खा खा एवढे खाल्ले. हा कसं आहे?
लय लय भारी आहे.
सॉफ्ट आहे ना मेन, एक नंबर.
हा.
म्हणजे जो आपण पीठ रेडीमेड पीठ आणलेला आहे ना तो परफेक्ट आहे पीठ, परफेक्ट.
हम्म.
वा,
असा मोदक मी कधीच खाल्ला नव्हता.
मी पण नाही, मी पण फर्स्ट टाइम, म्हणजे मी फर्स्ट टाइम म्हणजे एकटीने बनवले, पण टेस्टला पण एवढे भारी झालेत ना मंडळी, खूप जास्त, खूप खोटं नाही बोलत.
छान आहे.
हे बघा खूप जास्त सॉफ्ट पण झालेत मस्त. आता हंशू पण येऊन गेला इकडे. बघा मंडळी, आता फक्त तीन मोदक राहिलेत. आता छोटा उंदीर मामा <laughs> आता एकच राहिला.
आता दोनच राहिले. आता.
<laughs> ये तर लय आवड झालं. हे बघा शेवटचा मोदक आहे. चल पट उंदीर मामा. बघा संपले मंडळी. आणि ते आता हे आणि अंशू लेट जेवले बघा किती, कारण की
अरे कोणी पोकेट.
<laughs> हे बघा अंशू आणि ओ लेट जेवले कारण की आपले मोदक चालू होते, रेसिपी म्हणजे व्हिडिओ चालू होते, व्हिडिओ शूट वगैरे. तर टच करा ना एवढंसं. हा तर आता एवढं काय आपल्याला व्यवस्थित जेवणात आहे बघा. मग तुम्हाला दाखवली मी शॉर्ट्स व्हिडिओ गाबोलीची भाजी, तर ती पण संपवली ओने आणि अंशूने. आणि आपले मोदक पण झाले आणि ते फिनिश पण झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. बघा किती आवडत पण आले बघा यांना, यांना जास्त आवडत पण आले बघा. बघा यांना किती आवडत पण सगळे. तुम्ही किती खाले सांगा? मी तीन खाले, तीन सव्वा खाले तुम्ही, सव्वा.
सव्वा सव्वा.
हो बकरे वा कसे खातात बघा मोदक. आवडले ना? मन तृप्त झाला बघा बाप्पाचा मोदक खाऊन मन.
नंबर वन, नंबर वन. असा मोदक बघितलाच नाही मी कुठे.
हा नक्की ना? एवढी तारीफ, इतनी ज्यादा इतनी ज्यादा खुशी मुझे आज तक पहले कभी नहीं हुई उमेश बेटा.
हम्म. हम्म. हम्म.
हाँ, इतनी ज्यादा तारीफ मत करो. बघा बघा. चला मंडळी, मोदक खूप छान झाले म्हणून तर एवढे फिनिश झाले, बघू शकता तुम्ही. तर याच्यावरून ओळखा मोदक किती भारी झाले असतील. चला बाय.